नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण एकदम क्रिस्पी कुरकुरीत फ्लावरपासून असा एक पदार्थ बनवणार आहोत जो पदार्थ घरात सगळ्यांनाच आवडेल. मेन म्हणजे आपल्या लहान मुलांना तर हा पदार्थ नक्की आवडेल. फ्लावरची भाजी घरात कोणी खात नसतील तर अशा पद्धतीने जर तुम्ही हा पदार्थ बनवलात तर सगळेजणच आवडीनं खातील. चला तर त्यासाठी आपण इथे घेतलेला आहे फ्लावर. आता हा जो फ्लावर आहे तो मोठा आहे, म्हणजे एक किलोच्या प्रमाणामध्ये हा फ्लावर आहे. तर ह्याचे जे काही पानं आहेत ती सगळी काढून घेऊयात आणि त्यानंतर हा स्वच्छ धुवून याचे पूर्ण आपण ज्या कळ्या म्हणतो त्या बाजूला करणार आहोत. तर कळ्या करताना कशा करायच्या आहेत, तर ह्या कळ्या आहेत त्या मोठ्या मोठ्या साईजमध्ये ठेवायच्या आहेत. म्हणजे फ्लावर जो आहे तो आपल्याला मोठ्या साईजमध्ये असा फोडून घ्यायचा आहे, का कट वगैरे करायचं नाही किंवा म्हणजेच काय चाकूच्या साहाय्याने कट वगैरे करायचा नाही. मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, हातानेच आपल्याला ह्याच्या जे काही फुलं आहेत ती फुलं आपल्याला बाजूला करायची आहेत. इथं बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, अशा पद्धतीने याची फुलं आपण बाजूला करून घेणार आहोत. आता हा जो फ्लावर आहे तो आपण ह्या फुलं जी आहेत ती बाजूला करायच्या अगोदर हा फ्लावर स्वच्छ पाण्याने धुवायचा आहे, मिठाच्या पाण्यात, आणि त्यानंतर आपण हा पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ह्याची फुलं अशी बाजूला करून घ्यायची आहेत. यामध्ये आपण पाण्याचा अंश अजिबात ठेवायचा नाही. हा जो फ्लावर आहे ह्या पदार्थ बनवताना हा फ्लावर पूर्ण हा कोरडा असला पाहिजे आणि अशा पद्धतीने आपण ह्याची फुलं जी आहेत ती बाजूला करून आपण चांगला यामधला अर्धा किलो प्रमाणामधला हा फ्लावर आपण ह्याची म्हणजे ह्याचे जो पदार्थ आहे तो बनवणार आहोत. चला तर अशा पद्धतीने आपण अर्धा किलो प्रमाणामध्ये ह्या फ्लावरची जी काही फुलं आहेत ती सगळी आपण काढून घेतलेली आहेत. आता बघू शकता एकदम मोठ्या मोठ्या साईजमध्ये आपल्याला ह्या फ्लावर हवा आहे, अजिबात चाकूने वगैरे कट करून घ्यायचा नाही. चला तर आता यामध्ये आपण काही पदार्थ मिक्स करणार आहोत. त्यासाठी काय करायचं, एका डिशमध्ये हा सगळा फ्लावर काढून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण सर्वप्रथम टाकणार आहोत ते म्हणजे यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि त्यानंतर आपण यामध्ये म्हणजे हा पदार्थ आपण बनवणार आहे तो म्हणजे फ्लावर सिक्स्टी फाय. जसं आपण चिकन सिक्स्टी फाय बनवतो तशाच चवीचा आणि एकदम भन्नाट कुरकुरीत असा हा पदार्थ. आता त्यानंतर आपण दोन चमचे यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकूया. त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत एक चमचा, म्हणजे हा मोठा चमचा आहे, यामध्ये हिरवी मिरची दोन आहेत, आलं एक इंच आहे, त्यानंतर लसूण पाकळ्या एक चार ते पाच आहेत आणि याची पेस्ट मी टाकलेली आहे. त्यानंतर एक चमचा गरम मसाला टाकूया. त्यानंतर इथं आपण धनेपूड एक अर्धा चमचा टाकलेला आहे आणि त्यानंतर लाल तिखट. आता इथं हिरवी मिरची पण आपण लसूण पेस्टमध्ये टाकलेली आहे, त्यामुळे लाल तिखट अगदी अर्धा चमचा टाकलेला आहे.
जिरेची पूड एक अर्धा चमचा टाकायची आहे. लिंबू रस आपल्याला यामध्ये एक अर्धा चमचा टाकायचा आहे आणि त्यानंतर आपण कोथिंबीर टाकायची आणि सगळं हे एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे, त्यामुळं काय होणार आहे की या पदार्थाला एक क्रिस्पीपणा येणार आहे. आता मी या डिशमध्ये एकत्र करताना हे एकत्र होत नाही, त्यामुळे मी थोडंसं ताटामध्ये काढून घेते आणि त्यानंतर सगळं आपण एक आणि एक हा जो फ्लावर आहे या फ्लावरला हा सगळा मसाला लागला पाहिजे. आता इथं बघू शकता मी यामध्ये आणखीन एक मसाला टाकलेला आहे, तो म्हणजे आपण जो सिक्स्टी फाय म करताना जो मसाला आपण वापरतो तो एक अर्धा पॅक मी यामध्ये टाकलेला आहे, म्हणजे एक दोन चमचे मी यामध्ये हा पॅक टाकलेला आहे. आता हे सगळं एकजीव होत नाही, म्हणजे या फ्लावरला हा मसाला सगळा लागला जात नाही, त्यामुळे मी काय केलेलं आहे थोड्याशा पाण्याचा शिंतोडा मारलेला आहे आणि त्यानंतर हे सगळा मसाला याला लावून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, जेवढा हा मसाला आपण पूर्ण या फ्लावरला चोळून चोळून लावायचा आहे. आता यामध्ये आपण कलर देखील टाकू शकतो, म्हणजे फूड कलर जो असतो, पण मी यामध्ये कुठलाही फूड कलर वगैरे वापरलेला नाही. फक्त एक दोन चमचे मी यामध्ये सिक्स्टी फाय मसाला जो मिळतो तो टाकलेला आहे. आता हा मसाला मी बघू शकता इथं मी व्हिडिओमध्ये दाखवते, हा मसाला एक दोन चमचे टाकलेला आहे आणि त्यानंतर पुन्हा एकदा हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण हा जो फ्लावर आहे तो रेडी आहे. हा पदार्थ जो बनवणार आहोत तो लहान मुलांना तर अगदी आवडेल आणि संध्याकाळचा स्नॅक्स म्हणून देखील तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. चला तर अशा पद्धतीने आपण हे सगळं फ्लावर तयार करून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त असं एकदम एक एक आपण एक फ्लावर हे आता तेलामध्ये सोडणार आहोत. आता इथं तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक एक हा फ्लावर सोडून द्यायचा आहे. आपण ज्या पद्धतीने चिकन सिक्स्टी फाय वगैरे बनवतो, असे वेगवेगळे पदार्थ बनवतो, गोबी मंचुरी बनवतो, पण फ्लावरपासून असा जर पदार्थ बनवला तर सगळेजणच घरातले आवडीने खातील आणि लहान मुलं तर जास्तच आवडीने खातील आणि एकदम हा क्रिस्पी बनव बनतो आणि तोंडाची चव तर अगदी भन्नाट वाढते. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने एक एक आपण ह्यामध्ये फ्लावर सोडून द्यायचे आहेत आणि त्यानंतर आपण हे फ्लावर तळून घ्यायचे आहेत, म्हणजे फ्राय करून घ्यायचे आहेत. हा फ्लावर जेव्हा आपण तेलामध्ये सोडतो त्यावेळी अजिबात सारखं सारखं उलत पालत करत बसायचं नाही. जसजसं हा तळला जाईल, म्हणजे पूर्ण पहिल्यांदा आपण कढईमध्ये सोडतो तर पूर्ण त्याच्या बुडबुड्या कमी झाल्यानंतर आपण हा फ्लावर काय करायचा आहे, उलत पालत करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता अजिबात हा मसाला जो काही आपण लावला आहे तो मसाला अजिबात निसटलेला नाही. यामध्ये लिंबू रस आपण वापरलेला आहे, त्यामुळे देखील हा पदार्थ म्हणजेच काय हा मसाला चिकटून राहण्यासाठी मदत होते आणि चव देखील अगदी भन्नाट येते. चला तर आता या हा अशा पद्धतीने आपण हा सगळ्या काय करणार आहे, फ्लावर सिक्स्टी फाय हा तळून घेणार आहोत. बघू शकता अगदी मस्त असा कलर आलेला आहे आणि अजिबात तेलकट झालेला नाही. चला तर अशा पद्धतीने हे सगळे फ्लावर तळून घेऊयात.
आणि बघू शकता एका डिशमध्ये काढून घ्यायचं. अगदी क्रिस्पी झालेला आहे, कलर देखील अगदी सुंदर आलेला आहे, पाहू शकता. चला तर यामध्ये आपण फूड कलर वगैरे काही वापरलेला नाही, तरी देखील याचा कलर अगदी भन्नाट आलेला आहे. लाल तिखट आपण जेव्हा जेव्हा टाकत असतो त्यावेळी हिरवी मिरचीचं प्रमाण बघून आपण लाल तिखट टाकायचं आहे आणि अतिशय क्रिस्पी असा फ्लावर सिक्स्टी फाय असा हा काय करायचा आहे, बनवून घ्यायचा आहे. यावरती थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि त्यानंतर सॉस बरोबर वगैरे हा तुम्ही सर्व करू शकता. अगदी भन्नाट चवीचा आणि क्रिस्पी असा हा पदार्थ बनवून तयार झालेला आहे. बघू शकता मी तुम्हाला याचा आवाज देखील ऐकवते, म्हणजे किती क्रिस्पी झालेला आहे. फ्लावरपासून असा पदार्थ तर जरूर बनवा आणि तुम्ही सॉसबरोबर कोणत्याही चटणीबरोबर देखील हा सर्व करू शकता. तर जे कोणी फ्लावर खात नसतील तर असा पदार्थ जरूर बनवा. भाजी वगैरे फ्लावरची आवडत नसतील तर हा पदार्थ जर बनवला तर घरातले सगळेजण आवडीने खातील. चला तर हा फ्लावरपासून पदार्थ नक्की.